Varangaon ordnance factory गेटसमोर कामगार युनियन व इंटक युनियनतर्फे तीन दिवसीय धरणं आंदोलन करण्यात येत आहे. केंद्र शासनाने वेतन आयोगात त्रुट्या ठेवल्याने हे आंदोलन करण्यात येत आहे. नवीन पेन्शन योजना बंद करावी, पूर्ण सर्व्हिसमध्ये पाच वेळा प्रमोशन मिळावे, कोणतेही भत्ते रद्द करू नये यासारख्या सव्वीस मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. येत्या मार्च महिन्यात या संघटना बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा इटकाचे महेश पाटील, रवी देशमुख व कामगार युनियनचे सुनील महाजन व सी जी पवार यांनी दिला आहे.
वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीच्या आईस गेट समोर कामगार युनियन व इंटेक युनियनतर्फे तीन दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या आंदोलनामध्ये शेकडो कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला असून वेतन वृद्धी, त्याचप्रमाणे पेन्शन, नवीन पेन्शन योजना याविषयी विविध सव्वीस मागण्यासाठी आहे.
केंद्र सरकारद्वारा गठीत सातव्या वेतन आयोगाच्या समितीने जो अहवाल सरकारकडे सादर केला, तो अहवाल सादर केल्यानंतर कामगार भारतातील शंभर टक्के कामगारांमध्ये असंतोषाची भावना ही जागृत झालेली आहे व त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपले विरोध प्रदर्शनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे व करत आहेत. त्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोगामध्ये सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये सरकारला फेडरेशनतर्फे नॅशनल काउन्सिल जीएसएम तर्फे मागणी करण्यात आली होती की कमीत कमी सव्वीस हजार वेतनमान देण्यात यावे.
कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबद्दल मागील काही दिवसापासून अकरा संघटनांनी मिळून ही जॉईंट ॲक्शन बनवलेली होती. त्या जॉईंट ॲक्शननुसार आज एकोणावीस, वीस, एकवीस हे तीन दिवस विविध संघटनांद्वारे आपापल्या कार्यशाळेजवळ धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आखलेला आहे. त्यानुसार आईज निर्माणी वरणगावच्या मे आईस गेटवरती I N D W F, INTUC आणि ए I D F या दोघं फेडरेशनांनी आणि युनियनने मिळून आज एकोणावीस, वीस, एकवीस तीन दिवस धरणा आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.